मित्रांनो, हा एशियन पेंटचा ॲपकोलाइट गोल्डन येल्लो कलर आहे. हा ऑइल पेंट आहे आणि हा आपण बॅटन पट्टीला मारायचा आहे. तर ऑइल पेंट कसा मारायचा, तर ह्याच्यामध्ये टर्पेल थोडं मिक्स करायचं. ह्याला म्हणतात एशियन पेंटचं थिनर. एक वाटी कलर घेतला तर एक पाव वाटी टर्पेल मिक्स करायचं. तर मी कसं मिक्स करतोय ते बघा. ह्याच्यामध्ये मी त्या ट्रेमध्ये गोल्डन कलर घेतलेला आहे, येल्लो, आणि हा बॅटन पट्टीवर ट्राय करणार आहे. तर आमच्या ह्या बॅटन पट्ट्या प्रायमर मारून झालेला आहे आणि ह्याच्यावर मी गोल्डन कलर मारत आहे. तर तुम्हाला मी दाखवलेलेच आहेत ह्या बॅटन पट्ट्या मी प्रायमर कशा मारलेल्या आहेत. किती सुंदर कलर दिसत आहे बॅटन पट्टीचा, व्हाईट व्हाईट. आणि ह्या खापऱ्या मी रेड कलर मारून घेतलेल्या आहेत. आता मी ह्याच्यावर बॅटन पट्टीवर येल्लो कलर अप्लाय करणार आहे. तर तुम्ही मला सांगा की मी आणि कोणता कोणता कलर लावू, त्याने आपली गॅलरी छान आणि सुंदर दिसेल. तर हे गोल्डन येल्लो कलर असा सावकाश मारायचा. आपण काय पेंटर नाही आहे, पण स्वतः मारायला आपण घेतलेला आहे. तर बघूया मोकळ्या वेळेत आपल्याला हे करता येतं का, पेंटिंग पेंटिंगचं काम, पेंटरचं काम. तर बघा किती सुंदर असा येल्लो कलरच्या बॅटन पट्ट्या झालेल्या आहेत. आणि परत बडोद्याला मी वेगळा कलर मारणार आहे, त्याचा व्हिडिओ मी पुढच्या याला दाखवणार आहे. तर कोणता कलर मारणार आहे. तर अशा तऱ्हेने आपली गॅलरी अशी सुंदर रेड आणि येल्लो कलरनं रंगलेली आहे आणि यात बरेचसे असे कलर येणार आहेत जे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघता येतील. आत्ताच मी त्याचं गॉसिप देणार नाही. Thank you.